ब्लॉगमध्ये स्वागत आहे मी मित्रांनो. तर आपण आता घरील लाकडे घे घेऊन साठी घेऊन जाण्यासाठी आलो आहे मित्रांनो. पाहू शकता हे लाकडे आहे बारीक बारीक. तर आपण हे लाकडे घेऊन जाणार आहे मित्रांनो घरी, कारण की आपल्याला लाकडे संपलेले घरी. तर लाकडे घेण्यासाठी पण आलेलो आहे शेतामध्ये. तर आपले बैलगाडी आणलेली आहे, ते गाडी बैलगाडीत ठेवून घेऊन जाणार आहे मित्रांनो. हे लाकडे घेऊन जाणार आहे आपल्याला घरी. आपल्याला स्वयंपाक वगैरे करण्यासाठी लागते मित्रांनो लाकडे, कारण आपण जास्त स्वयंपाक याच्या ल लाकडेच्या लाकडे चुलीत करतो आपण, म्हणून आपल्याला लाकडे जास्त लागतात. चुलीवरचा स्वयंपाक आपल्याला खा खायची सवय मित्रांनो, म्हणून आपण कायम लाकडे घेऊन जातो शेतामधून आणि स्वयंपाक बनवण्यासाठी लाकड्यांनी करतो, म्हणून आपल्याला लाकडे लागतातच. म्हणून आज आपण शेतामध्ये लाकडे घेऊन घरी जाणार आहे. आपल्या शेतामध्ये भरपूर लाकडे असे मोठमोठे झाडे आहे मित्रांनो. तर आपल्या शेतात लाकडे कमी नाही आहे, भरपूर लाकडे हे असे लाकडे भरपूर पडलेले आपल्या शेतामध्ये. तर बारीक बारीक लाकडे आहे ते आपण आता मोडून घेऊन जाणार आहे मित्रांनो. पाहू शकता असे मोडून घेऊन जाणार त्यांना. लाकडे पण आपल्याला पाणी तापवायला पण लागतं मित्रांनो. लाकडे गरम पाणी करण्यासाठी आंघोळीसाठी त्याला पण आपल्याला हे लाकडे लागतात. लाकडेशिवाय आपल्याला स्वयंपाक वगैरे करता येत नाही. व आपल्याला परत पाणी तापवण्यासाठी पण लागतं ला लाकडं. परत आपल्याला शे घरात लाकडाशिवाय तर स्वयंपाक होत नाही मित्रांनो, म्हणून आपल्याला दररोज दिवशी थोडं थोडं लाकडं आपण घेऊन जातो. असे लाकडे मित्रांनो आपल्या शेतामध्ये बारीक बारीक, तसं झाड काही नाही, झाड पण आहे पण ते झाड तोडावं लागतं, पण झाड काहीच नेत नाही. जेव्हा न्यायचं असतं तेव्हा आपण नेतो झाड लाकडं. पण सध्या आपण असे बारीक लाकडं घेऊन जातो मित्रांनो. आपल्याकडे सध्या बारीकच आहे, झाड पण लाकडं आहे, पण आपण वरती झाडावरती चढून तोडावं लागते ते झाड लाकडं. पण सध्या आपल्याला खाली आहेत पडलेले लाकडं बारीक, ते आपण घेऊन जाणार आहे मित्रांनो. मस्त आपण असं बांधून घेऊन जाणार आहे.
असं बांधली गेली आपली लाकडाची मोळी आणि असं आपण असं डोक्यावर ठेवून आणि बैलगाडी घेऊन ठेवून देणार मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं लाकडाची मोळी तयार झालेली पाहू शकता पाहू शकता तुम्ही. तर आपण आता ते बैलगाडीत घेऊन जाणार मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.